29 मार्च 2025 रोजी शनी कुंभ राशीला निरोप देईल आणि मीन राशीत प्रवेश करेल. शनीचा प्रभाव आपल्या जीवनावर मोठा असतो. कुंभ राशीच्या जातकांना हा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. कुंभ राशीला शनीच्या प्रभावाचा अनेक क्षेत्रात अनुभवता आला असेल. शनी हा न्यायप्रिय, कर्तव्य, कष्ट आणि ध्येयाचा कारक ग्रह आहे. शनी हा 2018 पासून कुंभ राशीत आहे. आता 29 मार्चला मीन राशीत जाणार आहे. त्यामुळे कुंभ राशीला शनीच्या साडेसातीचे शेवटचे चरण चालू होईल. या काळात शनी कुंभ राशीला एक शाश्वत बदल घडवून देईल आणि शनीने ते तुम्हाला एकच चांगली संधी दिली आहे, जी साधण्यासाठी तुम्हाला कष्ट घ्यावे लागतील. तसे पाहता कुंभ राशीचे जातक सहसा परिश्रमी असतात. शनीच्या या कष्टमय आणि जबाबदार कार्यपद्धतीला त्यांची मानसिकता व ध्येयाशी सुसंगतता असते. शनी कुंभ राशीतून बाहेर पडल्यावर कुंभ राशीला बरेच नवीन अनुभव घेता येतील. शनीच्या निरोपामुळे कुंभ राशीच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. तुम्हाला तुमच्या कष्टाची परतफेड मिळेल. तुमच्या आर्थिक वेगाने आर्थिक प्रगती होईल. कष्टाच्या काळात केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला आणि तुमच्या व्यवसायाला चांगलाच परतावा मिळेल. तुमचे करिअर स्थिर होण्यासाठी आणि व्यवस्थापनाचे ज्ञान मिळवण्यासाठी योग्य मार्गदर्शन प्राप्त होईल. या काळात केलेल्या कामाच्या निवडीमुळे करिअरमध्ये मोठे यश मिळेल. कार्यक्षेत्रात स्थिरता येईल व नवीन संधीची शक्यता निर्माण होईल. कुंभ राशीला शारीरिक आणि मानसिक तणावाचा सामना करावा लागेल, पण या काळात तुमचा तणाव, चिंता दूर होण्यास मदत होईल. शनीच्या निरोपाने मानसिक शांती लाभेल, शारीरिक स्वास्थ्य चांगले होईल. तुम्हाला तुमच्या नातेसंबंधात असणारा तणाव यावर मात करता येईल. तुमच्या नात्यांमध्ये प्रेम आणि जिव्हाळा दिसून येईल. नातेसंबंधात सुधारणा होईल. नात्यात अधिक सकारात्मकता व सामंजस्य येईल. शनीच्या निरोपामुळे कुंभ राशीच्या जीवनात अनेक सुधारणा व फायदे दिसून येतील. शनीने दिलेले कष्ट आता लाभकारक ठरू शकते. तुमच्या जीवनात नवीन संधी दरवाजा उघडतील. तुम्हाला या काळात अधिक संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून वागावे लागेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.